हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण? आमचं तर नाही झालं अजून. तुमच्या दाजींचं चाललंय काम. त्यो का दोन निघतील का त्याची? दोन निघतील का? खांब तिकडं कशाला टाकता, इथंच लागल ना आपल्याला आता ती रवायला. तर दाजी चाललंय भाऊ बहिणीनं काम, दिसतंय का? लागलं का पायाला? हा. आणि शिवण्याची तब्येत बिघडली. ती काय झालं, तिच्या शाळेत काय खेळ घेत्यात, कसला खेळ आणि कसला खेळ ग?
लंगाडी तसलं ती पाया पंजाय चालायचं, खो खो, कबड्डी.
त्यांनी पुरीचं पाय ना पाय दुखत्यात हो का, हात सुद्धा लावू द्यायना पायाला. आणि तिला ताप आलाय, कणकणी आली त्याची. तर म्हणलं आता जेवण करून एखादं इंजेक्शन टोचून यावं.
नका.
आ बघितलं का कसा कशी झाली तब्येत? तब्येत लय खराब झाली शिवण्या. हा
जेवत नाही.
जेवत नाही हाय का पोरगी? का आकडच घालती तसलं ढंगाळ झार.
ढंगाळच आहे.
बापावानीच हाय हो का हिची तब्येत, हाय का भाऊ बहिणी? होय वा, जेवायचं नाही व्हय तुम्हाला? हा मग अशी काय चटणी खाल्ली या? गरम गरम वरण भात खा की. वरण भात केलाय तुमच्या आवडीचा. तर चला भाऊ बहिणीनं, दाजी चाललंय काम तुमच्या. मी बी नाही जेवण केलं. दाजींनी काय खाल्ली तुमच्या चटणीनं भाकर खाल्ली. शिवण्याला जेवायचं. चल चल तुला वरण भात देते. भांडे की एक तिथलं.
लय झोप लागलेली मी.
हा
झोपले. अरे झोप लागलेली, डोळ्याला पेंगायचे झोपले.
ती दुखण्यानी तुझी तब्येत जरा बिघडली ना, त्याच्यामुळं आहे ना तुला डोळ पेंगायला लागलं ते. बघा भात
कणकणीची गोळी आणा गोळी आणायची फक्त.
आणि वरण आताच केलंय मी. काय म्हणली?
कणकणीची गोळी आणायची.
कणकणीची गोळी आणायची.
थोडं ती बस.
हो का, वरण गरम गरम.
कसं काय बनवलंय वरण भात? एवढं खा.
एवढं
हा चल,
थोडा खाईन
थोडं नाही तेवढं खायचं.
एवढं नाही चालायचं मला.
कसं सरत नाही बघू. हे काय दाजीचं चाललंय तुमच्या काम. आज सुट्टी, आज दाजींला दिवसभर हो काही असलं डोक्याला ताण दाजीच्या. चाललंय त्यांचं काम. आज ऊन पड म्हणजे दोन तीन दिवस झालं चांगलं ऊन पडतंय बरं का. काय बांबू ही आणलं काढून त्यांनी. तरी काय काय बहिणीच्या कमेंट आल्याच होत्या, उद्या दाजी बुधवार सुट्टी तर उद्या दाजीचा दिवसभर हात काय नाही काय करत राहते दाजी.
काय करता, करावंच लागतंय मग काय. काय काळी ऊसा उचल घेऊन ही बाबा आणलेले ही का
हा ऊस तोडी उचल घेऊन भावा बहिणीनं ती जुन्या बंगल्याला आपल्या आहे ना, जुना बंगला बनवायच्या टायमाला आहे ऊस तोडीची उचल घेतली होती आणि ती राहिलेलं काम पूर्ण केलं होतं जुन्या बंगल्याचं. ती बांबू ही आणलेलं इकात
मस्त परपंचाला जेवढं करीन तेवढं थोडं, तेवढंच लय वडवड, ही करो का ती करो ती करो का ती.
कमीच आहे. पण काय हा म्हणजे कसं आहे,
पैसा नव्हता, पैसा नव्हता
पैसा म्हणजे देत नव्हते माणसं कामाचं पैसा टायमावर. काम मस्त कष्ट मस्त करायचं पण पैसा टायमावर भेटत नव्हता.
काय नव्हतं.
पण ज्या वेळेस माणसं बदलली त्यावेळेस देवाने चांगलं झालं बघा.
चला दिवस बदल, त्यात काय बसून नाही राहत.
आता हे कारल्याचा येल उपसून टाकणार आहे.
पण कारण
आले ते आता तोडायचे टाकायचे उपटून. आता हे व्यवस्थित करायचंय ना, आळी ही करावं लागते झाडांना.
आता एक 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 आजचा दिवस तर ह्याच्यातच चाललाय. ही आणायचं सोडू सोडा सोडीन बांधा मांडीन
ती ह्याला लाकडं रवून त्याला बांबा आपलं ह्याला काढायलाच हे केलं असतं ना जोडायला.
काय. अरे मग ही मोकळं नको का ते झालं ती कवर पडून द्यायची तिकडे.
नाही ना मोकळं नाही, आपलं मोकळंच म्हणते करा ना मग मोकळं.
करायचं एक एक तर करून दे ना, एक खड्या सगळं होत असतं.
आ मग मी काय म्हणते वय तुम्हाला सगळं एकटेच करा. काय बाया हे नवरा एक माझा असलाच कसा आहे काय नो, घेण्या देण्याचा डोकं खातो. हे काय ती जुन्या बंगल्याचे सामान सुमान पडलेलं काढलं दाजीने तुमच्या.
मटेरियल सगळं चांगलं आहे होय, मटेरियल सगळं चांगलं आहे म्हणलं ती, फक्त मेडीच कुजल्या होत्या. अयो चांगलं लागतंय का वरण भात? हा फॅनला गार करायला तिथं बसायचं ना, झालं नसतं होय तिथं गार, आणि खायचं तिथं बसून. तुम्हाला वाढू का व? बरं चल खावा, तुम्हाला कवा खायचंय तेव्हा. माझं तर गळाटा झालाय भावा बहिणीनो, काय सांगायचं तुम्हाला हातापायाचा. त्याच्यामुळं माझं इडे बी एवढं तुम्हाला यायना ताई, गळटूनच गेल्यावर झाली मी. अयो बस. शिवण्या काय म्हणती? शिवण्या तू जेव, ये इकडं. गार लागतंय तिला, कणकणी आल्यावर झाली ना त्या ह्यानी. मला बी जेवायचंय बरं का भाऊ बहिणीनं, जेवण नाही केलं मी बी अजून. जेवायचं आणि मग बाकीचं आवरायचं काय असेल. अयो मी बी आणते ओलिसा वरण भात खाते.
भारी झालंय.
सकाळी शिवण्याने पिली होती दूध, काल आता दाजी तुमचं आलं तेव्हा आणलं होतं दूध. नुसतं वरण भात आहे आज, दुसरं काय नाही केलं.
गार कराय ठेवते फॅनला, म्हणजे खाईन पटापटा. मला आहे ना गार झाल्याशिवाय नाही होत. पटापटा जमत नाही भावा बहिणीनं खायला. ये शिवण्या. अरे देवा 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 भावा बहिणीनो, चला वरण भात खायला चला सगळ्यांना. दाखवते तुम्हाला कसं काय वरण भात. सोना ये. गेली बघा फॅनला जे ठेवलं ते लाईटच गेली. कसं काय करायचं सांगा आता तुम्हीच. नाही का तिला बसायला सुद्धा येईना शिवण्याला. तर चला सगळ्यांनी जेवायला भावा बहिणीनो. खाते आता वरण भात. मस्त असा केलाय वरण भात. टमाटा, मिरची, कोथिंबीर, परत कढीपत्ता, जिरे, मोहरी सगळं घातलेलं आहे. वरण भात असा खायला नादखुळा लागतो भारी. कधीतरी खायची मजाची वेगळी असते वरण भात. वय शिवण्या.
हम्म.